TAIT दोन हजार पंचवीसचा तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. फॉर्ममध्ये तुम्ही मेजर जर चुका केल्या असेल, आता मेजर चुका कोणत्या यावरती यूट्यूबवर मी व्हिडिओ घेतलेला आहे, तरी पण फॉर एक्झाम्पल तुमचं आधार कार्डनुसार तुम्ही फॉर्म भरला नाही, एन सी एल नसताना यस करून टाकलं, डोमिसाईल नसताना यस करून टाकलं, बरोबर आहे. ह्या चुका जर तुम्ही केल्या असेल, मेजर चुका म्हणूया आपण त्याला, किंवा टी ई टी सी टीचे मार्क पर्सेंटेज टाकण्याच्या जागी मार्क टाकले तुम्ही, हे मेजर चुका आहेत. ह्या चुका केल्या असेल तर तुमच्या चुकांच्या अगेन्स्ट तुम्हाला नवीन फॉर्म भरता येईल का आता? तर यस, एडिट करता येणार नाही पण फॉर्म भरता येईल. या संदर्भात आज नुकतंच प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे आणि त्यात त्यांनी सांगितलं आहे, तर एखाद्या विद्यार्थ्यांनी नवीन फॉर्म भरला तर जुना पहिला फॉर्म ॲटोमॅटिक रद्द होईल आणि नवीन जो फॉर्म आहे हा कन्सिडर केला जाईल. सो विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या फॉर्ममध्ये जर तुम्हाला वाटतंय की माझी मेजर चूक झालेली आहे, सो नक्कीच नवीन फॉर्म भरा, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, कारण त्यांनी लिखित स्वरूपात दिलेलं आहे. दुसरं, काहींना वाटतं की सर माझी मायनर चूक आहे, सो त्यांनी डिसिजन घ्यायचा आहे फॉर्म भरायचा की तसंच ठेवायचा, काही प्रॉब्लेम नाही. मायनर असेल तर मी सांगेल तुम्हाला ती बघा, फक्त तुमच्या दृष्टीने मायनर नको आहे, ते एक्झामच्या दृष्टीने मायनर असावी असेल तर मग फॉर्म नाही भरला तरी चालतंय, आहे तो राहू द्या. आता दुसरा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला इथे मात्र फीज पण परत पेड करावी लागेल, जुन्या फॉर्मची फीज मात्र काही परत मिळणार नाही आहे. So take a decision, decision घ्या, फॉर्म भरून टाका आणि निवांत राहा. फॉर्म भरण्याची डेट पण चौदापर्यंत आहे, सो सगळी माहिती प्रॉपर घेऊन चौदाच्या आत फॉर्म भरून टाका.